बघा एकदम बघा तरी. हा बघा आला.
झुकेगा नाही साला. ओपन कर.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज गणेश चतुर्थीचा पाचवा दिवस, म्हणजे आज आमच्या बाप्पाचे विसर्जन आहे. चला मंडळी, आता बाप्पाचे दर्शन घेऊया. आणि आज पूर्ण एक व्हिडिओ असणार विसर्जनाबद्दल, तर व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ खूप एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आजचा. तर चला मंडळी बघूया. तर मंडळी चला आता आरतीला जाऊया. आणि आज भावाचा बर्थडे पण आहे. हॅपी बर्थडे भावा.
Thank you.
Okay चला मंडळी जाऊया आता आरतीला. आमच्याकडे झाली, आता खाली जातोय. सगळ्यांचे दुपारच्या दरम्यान टायमिंग झाले म्हणजे बघू शकतात, एक वाजून अकरा मिनिटं. आता सगळ्यांकडे आरती, त्यानंतर जेवण वगैरे, आणि आज संध्याकाळी बाप्पाचं विसर्जन पण आहे. त्यानंतर मंडळी गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवला.
विचार विचार त्यांना विचार होई काय काय हवी का विचार.
नको नको बा. काय आहे तुझ्याकडे? नको नको.
मला नको.
नमस्कार मंडळी, तर फायनली आता आज गणपती विसर्जन, त्यामुळे फटाके वगैरे लागतात. ते फटाके आणून जातो मंडळी. बघा दादा, मी आणि रिया.
ही आता आम्ही फोर व्हीलर घेऊन जातो. फटाके ते फटाके पूर्ण फोर व्हीलर भरून आणतलो, म्हणजे तेवढे लागतात.
होय मंडळी,
जास्त आमच्या इकडचे ते आमच्या गावा- बरोबर कोकणांचे गणपती असतात, त्यांच्याकडे फटाके कमी प्रमाणात वापरतात ते, कारण त्यांचाही म्हणजे कसली त्यांचं काय मत की प्रदूषण होतं का म्हणे, म्हणून ते फटाके कमी वापरतात.
टंचाई असता ह्याची.
त्यामुळे आम्ही आता हे फटाके भरपूर वापरतो.
होय मंडळी, आमच्यावर तो अक्षय पण येतो, तो बघा याचा तुम्हाला दाखवते, तो दिसतो तुमका.
हे करेलकरांचा पोरगो गाडीवाले म्हटल्यानंतर विलन विलन म्हटल्यानंतर ह्योच ह्योच पोरगो.
तो करा करायचा बरोबर एकदम बघा विलन लोक एकदम कडक आहे एकदम, बघा तरी. हा बघा ऐसा आला.
झुकेगा नाही साला. ओपन कर. व्हिडिओला व्हायला जाणार तुझा आता.
व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होणार तुझा आता.
तरी होत नाही. होय.
तर मंडळी बघा फटाके घेतले इतके, माणूस आणला स्पेशल फटाके धरू. बघा ही माळ एक घेतली, हे पेटारे असत, ऑटोम बॉम्ब पेटी, किटकॅट वगैरे आणि काही शॉर्ट होत.
शॉर्ट शॉर्ट
हे शॉर्ट होत पंधराशे एक शॉर्ट होत पूर्ण. खूप दंदन एकदम विसर्जन करूचा. तर मंडळी चला आता जाऊया घरा. फायनली मंडळी फटाके वगैरे आणले. आता यांचे इकडनं हे काढायला वाती काढायला पाहिजे आता, कारण की पेटवताना डायरेक्ट लावले की टाकले की झाला विषय.
वाती वाती
तर चला मंडळी बाकी सगळ्या फटाक्यांची आता वाती काढूया.
तर मंडळी थोड्याच वेळात आता विसर्जन करायचे आहे, त्यासाठी आई रांगोळी वगैरे काढत आहे. मंडळी इकडे गणपतीचा पाट वगैरे ठेवतात, गणपती आलू इकडे ठेवतात.
चल चल रा आरती
चला चला चला.
ओके बाय.
करूची आपलं, चला चला बाई.
पप्पी आहे काय? ए पप्पी काढले तुमच्या मोबाईल.
हा रुपेश बरोबर ड्युटीवरनं आत्ताच आलाय, बिचारा हैराण झालेला आहे.
ऑन ड्युटी मध्ये आहे.
ऑन ड्युटी मध्ये अडचण त्याच्यामुळे यावर्षी ठेवू ह्याच वर्षी ठेवतो होतो.
हा
असं अडचण म्हणजे काय येता का नाही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे गणपती गजानन महाराज, खरात कुटुंबाने ही तुझी वेडीवाकडी सेवा काय चाकरी केलेली असा ती तू मान्य करून घ्यायची. त्यांच्याकडनं काय चुकलं ऐकलं असा तर त्यांना माफ करून घ्यायचा आणि त्यांच्या मनातली इच्छा सर्व पूर्ण करूचे. बाहेर कामधंद्यात जे बाहेर माणूस असं त्यांना सुखी ठेवायचा, घरातली सगळी मंडळी सुखी ठेवायची आणि जी घोडा डोरा असं त्यांना सुखी ठेवायची, घरादाराला लक्ष ठेवायचो आणि काय चुकलं ऐकलं तर माफ करून घ्यायचा. आणि त्यांची अशी इच्छा होती, मनातली इच्छा जी पूर्ण असा ती पूर्ण झालेली असा, त्यामुळे ती पुढच्या वर्षी तुझी अकरा दिवस सेवा चाकरी करतले ती तू मान्य करून घ्यायची. आणि आता काय चुकलं म्हटलं असा तर ह्या वर्षी तू माफ करून घ्यायचा आणि नारळ भरला नारळ ठेवलेला तर त्यात तू मान्य करून घ्यायचा.
अरे महाराजा
होय महाराज.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया
मोरया मोरया मोरया
मंगलमूर्ती.
मोरया. काय गाडी एक काढा
आणि हे जे ह्या ना मंगळसूत्र तर सोडून पायावर ठेवायचा. हा तांबे कोणते गणपती बाप्पा
आता थोडं मोरया
मंगलमूर्ती.
मोरया. आई नैवेद्याचं ताट बाहेर घे. बटाला.
सोडूया.
ही प्रसादी मंडळी
सोड सोड बघूया, सोड दोन हात काढा.
घे बरा केलं.
सोडलो, चला चला चला.
सावकाश चला, काय करू नको.
पेडिंग धर एक आता एक नाही, उरले. बघ.
हो असा काय टॉर्च
ओ चला तो साईडला वरती क्लिक कर.
बाय एका जरा कोण
बाप्पा चला मंडळी आता गणपती विसर्जन जातोय गणपती घेऊन.
येता मग दिसता बा
हो हो, ब्लब दिसणार जास्त दिसत.
असं दिसता मग बघ. पेटवच्या आधी
तर मंडळी चला फटाके लावायला जाऊया.
हो, चला चला मंडळी, हे बघा.
पेट्रोल होती पेट्रोल होती.
पेट्रो घे रे पेट्रो. काय बापा.
ओमकार करर कर फटाके पाच.
हाय मंडळी, आपण इथे फटाके लावत आहोत जोरदार.
चला मंडळी लावूया पेट्रोल लावूया आता. चला मंडळी जाऊया.
ओमकार गाडी गणपती अरे
ठीक आहे ठीक.
उडव
उडव वाज उडव.
उडव.
घे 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 घे.